व्यवसाय म्हटलं म्हणजे नुकसान आणि नफा दोन्ही पण आलं, परंतु गणेशजीचा कधी कधी आत्मविश्वास ढवळू लागतो, म्हणजे खच्चीकरण होते. म्हणून मी त्यांना प्रोत्साहित करत आहे की टेन्शन घेऊ नका, व्यवसाय म्हटलं की नुकसान आणि नफा दोन्ही चालणारच.
ऊन एवढी भारी थैली घेऊन माणूस येते नाही लवकर लवकर. येसान लवकर घेसान. मग हाताले सगळे हे झाले म्हटलं पाय. आता लस्सीचं सर्व आटोपलेलं आहे. भांडे बघा किती मोठा गराडा बघू शकता, किती सारा गराडा इथं झालेला आहे. आणि स्वराज बघा, स्वराज बिचारा एक
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Friends, hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर कसे आहे तुम्ही? I hope मस्त असणार आहे. तर हिची अजून झोपच उघडली नाही, शाळेत जाय पाठवायचं आहे, उठवलेलं आहे तिला. आणि मी झालेली आहे फ्रेश, तुम्ही बघू शकता. कारण पटापट स्वयंपाक, नाश्ता, स्वराचा टिफिन, ते पण नाश्ता वगैरे करून गाडी घेऊन जातील. तर डायरेक्ट स्वयंपाक बनवायचा आहे म्हणून फ्रेश झाली, म्हणजे एकदम सर्वांचा स्वयंपाक होऊन जाते. नाही तर मग कसं होतं, फ्रेश झाली नाही की फक्त स्वराचा टिफिन करते, फ्रेश झाल्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक नैवेद्य वगैरे करते. परंतु आजपासून टाईम चेंज. तर आजचा फुल डे माझा रुटीन कशी लागतं व्यवसाय लागल्यावर ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यात अगोदर आपण चहा घेऊया.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर हो, व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कॉमेंट करा. तर सकाळ झाली, सकाळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर खिडकी उघडली किचनची आणि इथं गरमागरम ठेवत आहे अद्रकचा चहा. तर तुम्हाला माहिती आहे की व्यवसाय लावलेला आहे. व्यवसाय लावल्यानंतर भरपूर आपल्या जीवनात चेंजेस होतात, म्हणजे लवकर उठणे, त्याच्यानंतर आपला नवरा जर कामाला जात आहे तर त्याला जेवण देणे पण आवश्यक आहे, निदान नाश्ता तरी देणे त्याला आवश्यक आहे. तर इथं गणेशजी सकाळी उठले, मी फ्रेश झाले, त्याच्यानंतर गणेशजी फ्रेश झाले, मी चहा करून दिला आणि इथं मी तयारी करत आहे डब्याची. आता आमच्या घरात जेवढे लोकं आहेत तेवढ्या त्यांच्या चॉईस आहेत. स्वराजसाठी मी अंडी उकडली होती, स्वरासाठी मला भेंडीची भाजी करायची होती आणि आमच्या दोघांसाठी डाळ पालक करायचं होतं, प्लस स्वरा मला पोह्यांचा नाश्ता पण करायचा होता. आणि आज आहे व्यवसायाचा दुसरा दिवस. आणि व्यवसाय म्हटलं म्हणजे नफा आणि नुकसान हे घेऊन आपल्याला चालावंच लागतं. साहजिक नाही आहे, आज जर आपला पाच हजाराचा व्यवसाय झाला तर दुसऱ्या दिवशीसुद्धा पाच हजाराच होच होणार, होऊ शकते दुसऱ्या दिवशी त्याच्याहून कमी होणार, नंतर त्याच्याहून कमी होणार आणि एक दिवस त्याच्याहून जास्त होणार. नफा आणि नुकसान, सुख आणि दुःख, ऊन आणि सावली हे आपल्या आयुष्याला जसे लागून आहे तसे व्यवसायालासुद्धा लागूच आहे.
त्याच्यामुळे आज थोडंसं मंदी होती शॉपवर, म्हणजे आमच्या गाडीवर गाड्यावर, त्याच्यामुळे गणेशजी थोडेसे अपसेट झाले होते. परंतु मी गेली आणि त्यांना थोडंसं समजावून सांगितलं की बाबा आपलं कुठं आपण एवढा कुठं खर्च केलेला आहे आणि मी कुठं तुम्हाला व्याजाने पैसे दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही एवढे टेन्शन घेत आहे की नाही माझ्या अंगावर व्याजावाल्याचे पैसे आहेत, मला ते द्यायचे आहेत आणि व्यवसाय झालाच पाहिजे. हळूहळू व्यवसाय होत असते, त्याच्यामुळे तुम्ही संयम ठेवा आणि तुमचं काम करत राहा. तर इथं सगळ्यात अगोदर मी भेंडीची भाजी केली आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकत असते, त्याच्यामुळे ती भाजी एकदम टेस्टी लागते. तर गणेशजी गेले, गणेशजीनं मला दही वगैरे आणि लस्सीची पावडर वगैरे जी असते ना ते आणून दिलेलं आहे. त्याच्यानंतर माझा नाश्ता तयार होता, म्हणजे जेवणही तयार होतं. डाळ पालक केली होती, भेंडीची भाजी केली होती, पोहे केले होते आणि स्वराचासुद्धा टिफिन एकदम रेडी होता. तर तिचा टिफिन वगैरे मी बांधायचा राहू दिलेला होता, कारण गणेशजीची वेळ झाली होती गाडी काढण्याची. तर आता गाडी काढताना मी त्यांना समोर पाहिजे, तर मी गेली होती गाडी काढायला त्यांच्यासोबत. तर ते गाडीवरचं जे कोणतं सामान आहे ते मी त्यांना रचू लागलं, म्हणजे बोर्ड, खुर्ची, टेबल, ग्लास, लस्सीचे ग्लास हे सर्व. हा माझा भाचा आहे, तर हा रेग्युलर त्यांच्यासोबत जात असतो. तर जिथं आम्ही गाडी उभी करतो ना, त्यांनी सांगितलं होतं की बाबा गाडी ठेवा पण कचरं वगैरे करू नका. त्याच्यामुळे आज मी त्यांना एक हे पोतं दिलं, तर म्हणजे ते साखरेचं पोतं असते खाली आपलं, ते दिलं. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही जे ग्लास वगैरे प्लॅस्टिकचे ग्लास असतात ना, त्याच्यात लोकं लस्सी पितात, तर ते ना तुम्ही ग्लास त्याच्यामध्ये टाकायचा आणि येताना कचरा जिथं टाकता सर्वजण तिथं ते टाकून द्यायचं. तर आता गाडी निघण्याची वेळ झाली होती. हे रेक्झिन तुम्हाला माहिती आहे, हे जास्तीत जास्त ना माझ्या पाणीपुरीच्या गाडीच्या वेळेस जे मी सामान घेतलं होतं ना तेच आता सामान कामात येत आहे. तर ते रेक्झिन टाकलं सगळ्यात अगोदर. आज मी त्यांना एक्स्ट्रा खुर्ची पण दिली आणि त्याच्यानंतर ही आईस फ्रीजर.
काय आणायला जा, बेस्ट ऑफ लक. मला घरी गमत नाही बाबन, भांडणं केल्याशिवाय बा.
अरे खुर्ची राहिली ना.
ते काय खुर्चीवर काय.
तर जे तुम्ही गाडीवर आईस फ्रीजर मला विचारत आहे कुठून घेतलं, तर ते आमच्या अकोटवरूनच घेतलं. त्याची प्राईस पाच हजार आहे. तर आता गणेशजी गेले त्यांची गाडी घेऊन, स्वरा गेलेली आहे टिफिन वगैरे घेऊन. दोन कामं माझे संपले. पोह्यांचा नाश्ता जो होता माझा मी तो खाऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर स्वराज उठला, स्वराजला पण मी अंडी वगैरे साली वगैरे काढून दिला. स्वराजने सुद्धा नाश्ता करून घेतलेला आहे. तर आता फायनली आलेली आहे वेळ लस्सी करायची. तर इथं मला आता दहा लिटरची लस्सी करायची आहे. तर मी ना मिक्सरमधून ते फिरून घेतलं. मी इकडं बघत होती स्वराज उठला की नाही ते मी बघत होती, स्वराज कारण झोपलेला होता अजून पण. तर आता मी इथं सगळ्यात अगोदर लस्सी करायला बसलेली आहे, कारण की ते गेले ना तेव्हाच मला ते सांगून गेले की बाबा लस्सी करून ठेव म्हणून. आणि कोणताही व्यवसाय म्हटलं म्हणजे एकजण करायला पाहिजे, एकजण शॉपवर कंटिन्यू थांबायला पाहिजे. एकट्या माणसाने कोणताच व्यवसाय होत नसते. जसा प्रत्येक यशस्वी स्त्रीमागे पुरुषाचा हात असतो ना, तसाच एखाद्या यशस्वी पुरुषामागे सुद्धा स्त्रीचा हात असतो, हे कधीच विसरू नका. मी व्यवसाय लावला तेव्हा मला कोणीच सपोर्ट केला नाही माझ्या आईशिवाय, परंतु आता माझ्या नवऱ्याला फुल सपोर्ट करण्याची गरज आहे. आणि माझ्या नवऱ्याला असं कोणीच नाही आहे जे सपोर्ट करते ना की म्हणजे त्यांची फॅमिली, म्हणजे व्यवसायासाठी पण मीच त्यांना सजेशन दिलं की तुम्ही हा व्यवसाय करा, पैसासुद्धा मीच लावलेला आहे, परंतु त्यांना टेन्शन असं येते की बाबा व्यवसाय झाला नाही तर कसं, परंतु माझा पैसा की मी त्यांना व्याजानं दिलेला नाही आहे किंवा असं नाही आहे की जर तो व्यवसाय चालला नाही तर मी बंद करणार. मला एनी ऑफ कंडिशनमध्ये त्यांना या व्यवसायात यशस्वी करायचं आहे म्हणजे करायचं आहे. आणि व्यवसायात जिद्द, चिकाटी आणि सातत्य नेहमीसाठी लागतं. तर इथं आता दहा लिटरची जी लस्सी होती मी तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि लस्सी झा आणि हे जे हात आहे ना हे एवढे म्हटलं ते आपण लई गोल गोल फिरवतो ना, काय म्हणतात त्याला, तर मला ते बोलता नाही येत आहे. तर त्याच्यामुळे ना भरपूर असे माझे हात दुखत होते. नंतर मी लस्सी फ्रीजमध्ये ठेवली.
आता लस्सीचं सर्व आटोपलेलं आहे. भांडे बघा किती मोठा गराडा बघू शकता, किती सारा गराडा इथं झालेला आहे. आणि स्वराज बघा, स्वराज बिचारा एकटा खेळतोय. माझं लेकरू किती वेळचं. पप्पा पप्पा गाडी घेऊन गेले का मा? लेकरू माझं अजून आंघोळीचं बाकी आहे. असं असते व्यवसाय लावला की. आणि अजून इकडे पण बघा सर्व गळाठा अजून तसंच आहे, घर क्लीनअप झालं नाही अजून. आणि भांडे पण, कपडे पण. <laughs> काय करून आली तू? मी नाचून आली तिकडे, तू काय करून आली? चला आता
तर आता कसं स्वयंपाकाची, नाश्त्याची भांडी आणि आपण जी लस्सी तयार केली त्यांची भांडी भरपूर निघाली, तुम्ही बघू शकता. हे व्यवसाय करणे पण सोपं नाही रे बाबा, हात दुखतात भांडे घासू घासू. तर त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर मी काय केलं की जे लस्सीची भांडी होती ना ते घासून घेतली. सगळ्यात अगोदर मी भांड्यातलं खरकटं काढून घेतलं. आणि एवढं भारी जाते ना, म्हणजे गणेशजी होते घरी ते एवढं भारी जात नव्हतं, परंतु आता एवढी भारी जात आहे मला एकटीला सर्व करणं. त्याच्यानंतर मी सर्व भांडी वगैरे घासून घेतली. भांडी घासल्यानंतर पूजा वगैरे केली, नंतर स्वराजची आंघोळ वगैरे करून दिली, कपडे निरमामध्ये टाकून दिलेले आहेत. आणि गणेशजीचा आता कॉल आलेला आहे की शॉपवर लस्सी नाही आहे आणि येताना माझा डबा पण घेऊन ये. तर इथं मी डाळ पालक केलं होतं आणि भात केला होता आणि पोळ्या केल्या होत्या. तर आता मला त्यांचा टिफिन घेऊन जायचा आहे, तर टिफिन मी पॅक केला आणि एवढं प्रचंड ऊन आहे रस्त्याने.
ऊन एवढी भारी थैली घेऊन माणूस येते नाही लवकर लवकर. येसान लवकर घेसान, मग हाताले सगळे हे झाले म्हटलं. पाय एवढी मोठी भारी थैली बसेल ते बसेलच राहिले फोन लावल्यावर याय की नाही.
अरे ते माणूस मुतायला गेला, मी तुझी वाट पाहून होतो.
कोणता माणूस? बॅगाईचं दुकान लागलं काय?
तर आता लस्सी घेऊन मी शॉपवर पोहोचलेली आहे. तुम्ही बघू शकता दोन कॅनीमध्ये मी लस्सी घेऊन गेली होती आणि एका याच्यात गणेशजीचा डबा होता. तर तो
तर मी लस्सी घेऊन आलेली आहे, बघू शकता तुम्ही. गणेश शेठ इथे बसलेले होते. जेवण करून घ्या.
तर गणेशजीने जे मी लस्सी घेऊन गेली होती ते लस्सी त्या फ्रीजरमध्ये टाकून दिलेलं आहे आणि इथं गणेशजी जेवण करत आहे. तर इथं हे हे जे जेवण करत आहे ना, हे माझं कॉलेज आहे. या कॉलेजमध्येच मी ग्रॅज्युएशन केलेलं आहे.
चला येतो मग.
ते सुट्टी मारली.
हो,
हा, जाय. जाय.
टाटा बाय बाय तर करा.
Bye bye bye.
बरोबर चांगल्या ना रा.
नाटकं चालू नाही.
येतो मी सहा वाजता.
हा, जाय. येऊ का?
द्या गिऱ्हाईकी करा पहिले.
गेले बंद मारलं होतं म्हणते. गेले.
जिला मी डबा वगैरे देऊन आली, लस्सी पण घेऊन गेली आणि गणेशजीचं जेवण होईपर्यंत मी थांबली. आता मी घरी आली आणि स्वराजला घरी ठेवून गेली होती वहिनीकडे माझ्या. तर आता स्वराज झोपलेला आहे आणि मी पण थोड्या वेळ झोपते. खूप थकली मी, कंटिन्यू चालूले चालू एवढी थकली मी की बस आता नाही हो रहा आहे, कारण व्यवसाय करणं खरंच सोपी नाही आहे. आणि आता थोड्या वेळ झोपते, अजून दळण करायचं आहे, कपडे वॉश करायचे, पण आपल्या शरीराला आरामाची पण खूप गरज असते. तर आता मी थोड्या वेळ झोपते, ठीक आहे. तर चला.
तर थोडासा आराम पण आवश्यक आहे. तुम्ही बघितलं सकाळपासून कंटिन्यू मी चालूच होती. अर्धा तासच मी झोपली आणि लगेच उठली मी. तर उठल्यानंतर सगळ्यात अगोदर मी इथं भांडे घासायला आलेली आहे. ज्या कॅनीमध्ये मी लस्सी घेऊन गेली होती त्या कॅनी मला घासायच्या होत्या. मी भांडी घासून ठेवली, गणेशजीचा जेवणाचा डबा वगैरे सर्व. आणि मग नंतर मी कपडे वॉश केले, कारण कपडे पण वॉश करायच्या बाकी होते. तर इथं मी आता कपडे वगैरे वॉश केले आणि वाळू घातले. आणि आता याच्यानंतर मी ना मला दळण पण करायचं होतं. तर मी ग दळणासाठी गहू एका डब्यात काढून घेतलेले आहेत आणि गहू इतके खाली आहे ना की माझा हात पण पुरत नव्हता. तर कसा तरी मी हात पुरविला आणि इथं मी आता मी गहू वगैरे काढत आहे. त्याच्यानंतर मी दळण करून घेतलं. दळण करून घेतल्यानंतर मी दळणाचा डबा चक्कीवर नेऊन ठेवला, चहा केला आणि चहा घेऊन आता आम्ही जात आहे शॉपवर गणेशजीच्या. आता तिथं आजूबाजूला आहेत बरं शॉप, परंतु गणेशजीला माझ्या हातचा थंडाच चहा हवा. तर ग स्वराजला मी गाडीवर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि दळण मी चक्कीवर ठेवलेलं आहे आणि स्वरा स्वरा स्वराज आम्ही तिघंजण जात आहोत शॉपवर. तर आता आम्ही शॉपवर गेलेलो आहोत, बघू शकता. तर आमचं शॉप तिकडल्या रोडने आहे दर्यापूर रोड शिवाजी कॉलेजसमोर आमची गाडी उभी असते. तर फायनली इथं मी चहा घेऊन पोहोचलेली आहे. तर गणेशजीला मी म्हटलं चहा घ्या, त्यांनी चहा घेतला आणि लगेच मग कस्टमर पुन्हा चालू झाले माझ्यासमोर. तर गणेशजी इथं स्पेशल लस्सी करत होते, तर ते मी थोडासा शूट पण घेतला. अशा पद्धतीने गणेशजी मस्तपैकी स्पेशल लस्सी करत होते. आणि बाजूच्या ठिकाणी ना म्हणजे पाणीपुरीची गाडी पण होती, तर तिथं मुलांनी पाणीपुरी वगैरे खाल्लेली आहे. आणि इथं मला गणेशजी थोडेसे अपसेट आणि उदास वाटले. ते बोलत होते की बाबा आज छा म्हणाव तसा व्यवसाय झालेला नाही. मग मी त्यांना समजावून सांगितलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका. एक तर तिथून मी निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं मी आता ठेवलेलं होतं दळणाचा डबा, तो दळणाचा डबा घेतला. त्याच्यानंतर मी डेअरीवरून दूध पण घेतलेलं आहे आणि दूध घेतल्यानंतर मी फायनली घरी आलेली आहे. घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी केलेली आहे भाजी. मी केली होती फुलगोबीची भाजी, मस्त टोमॅटो वगैरे टाकून, बटाटा टोमॅटो टाकून आणि नंतर पोळ्या वगैरे करून घेतल्या. नंतर स्वराने अभ्यास केला. स्वराचा अभ्यास झाल्यानंतर सगळ्यात अगोदर स्वरा आणि स्वराज यांना मी वाढून दिलेला आहे. आणि फायनली दहा वाजले होते तेव्हा गणेशजी घरात आलेले होते. तर मला सांगा, आता अशा परिस्थितीत जर माझा व्यवसाय चालला नसता, एखाद्या स्त्रीने जर व्यवसाय लावला असता आणि तो चालला नसताना तर घरच्यांनी टोमणे मारले असते की तुझ्याने होऊ शकत नाही, तुझ्याने हे होऊ शकत नाही. परंतु मी तसं काही करणार नाही. मी माझ्या नवऱ्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये साथ देणार आहे. माझ्यामुळे माझ्या नवऱ्याची भरपूर इज्जत गेली, भरपूर मी त्यांना बोलली, जे नको बोलायला पाहिजे होतं ते पण मी त्यांना बोलली आणि त्यांनी प्रत्येक माझी चूक होती ती माफ करून दिलेली आहे. त्याच्यामुळे मी पण त्यांना प्रत्येक चूक ही माफ करून त्यांना या व्यवसायात पुढे घेऊन जाणार आहे आणि घाटा हो नुकसान हो मी त्यांना साथ देऊन पुन्हा एक म्हणजे हे देणार आहे प्रोत्साहन की नाही तुम्ही हे करू शकता, करू शकता, करू शकता. आणि आल्यानंतर त्यांचं जे सामान आहे ते व्यवस्थित ठेवून देतात, उरलेलं सामान फ्रीजरमध्ये ठेवून देतात आणि अशा पद्धतीने ही गाडी ते जिथं आम्हाला लावायची तिथं नेऊन ठेवतात. आता बघू उद्यापासून आम्ही गाडी घरी आणणार नाही, तिथंच ठेवणार आहे. तर आता इथं आम्ही बसलेलो आहोत जेवण वगैरे करायला. आणि म्हणजे तिकडून आल्यानंतर भ भरपूर झपाट्याने गणेशजीला भूक लागलेली असते. इथं आम्ही बॅटरी जे आहे ते चार्जिंगला लावलेली आहे आणि म्हणजे गणेशजी येईपर्यंत मला जेवणाची वाट बघावं लागते. आणि इथं ना जेवताना स्वराज खूप असा त्रास देतो आणि एवढी थकते ना मी, कारण तुम्ही बघू शकता मा की एवढे कामं करणं म्हणजे इझी नाही आहे. त्याच्यात घराची क्लिनिंग पण ठेवावी लागते आणि खूप म्हणजे खूप मला भारी जातात हे कामं करणं.
फ्रेंड्स, तर आता ब्लॉग दी एंड करण्याची वेळ आलेली आहे. गणेशजी आलेले आहे, जेवण केलेलं आहे. इकडे बाना, कसा गेला तुमचा दिवस जरा लोकांना सांगत जा ना.
आज जरासा डाऊन गेला, डाऊन गेला.
आ व्यवसाय आहे तो, कभी हार कभी जीत चलती रहेंगी, है ना दोस्तो, बराबर आहे ना? हे म्हणतीन आज झाला तसा उद्याही झाला पाहिजे, परवाही झाला पाहिजे, असं होत असते काय? हार जीत चालूच असते, बरोबर की नाही? तर चला, झोपतो मग आता. असं आहे मया दिवसभराचं रुटीन. तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, नाही ऐक आवडत असेल तर स्किप करा. चला bye, good night, sweet dream. एक आमची महाराणी झोपलेली आहे आणि हा तर सगळ्या गावाला झोपवते पण हा झोपत नाही. हा पोरगा लय पागल करते ना, लय पागल करते ना, हा लय पागल करते ना. काय करू याचं सांगा ना, सांगा ना. मन बरं मम्मी काय करून आली?
काय करायचं?
आ मी नाचून आली.
काय करायची?
बाय बाय कर, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा म्हणणं त्यांना.
नाही. नाही.
नाही अहो माय पप्पी दे. लाईक करा म्हणा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. यांले म्हणणं पहिले लाईक करा, कमेंट करा. Bye bye.
Bye.